सिद्धेश्वर श्री संत गुलाबबाबा ग्रंथ यांचा फिरता पारायण सोहळा व अखंड हरिणाम सप्ताहास रविवार दिनांक 25 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. गत 17 वर्षापासून नेवासा तालुक्यातील सोनई परिसरात संत गुलाबबाबांच्या नावाने सोहळा सुरू आहे. यंदाचा 18व्या वर्षाचा सप्ताह व पादुका दर्शन सोहळा बेल्हेकरवाडी रोडवर सापते व शिंदे वस्ती येथे होत आहे. या सप्ताह काळात दररोज काकडा, भजन, हरिपाठ, कीर्तन याशिवाय विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सप्ताह काळात दररोज सायंकाळी 7 ते 9 या वेळेत युवा कीर्तनकार शंकर महाराज भागवत, भागवताचार्य शिवप्रसाद महाराज पंडित, राम महाराज खरवंडीकर, संत एकनाथ महाराज यांचे 13वे वंशज प्रवीण महाराज गोसावी, युवा कीर्तनकार तुषार महाराज पाटील, संत तुकाराम महाराज यांचे 9वे वंशज अशोक महाराज मोरे, मुरलीधर महाराज लोणागरे आदी नामवंत महाराज मंडळीची कीर्तने व महाप्रसाद कार्यक्रम होणार आहेत. तसेच 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत नामदेव महाराज हरण यांचे काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने सोहळ्याची सांगता होणार आहे. तरी भव्य दिव्य अशा या धार्मिक सोहळ्यात आपण भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सप्ताह संयोजक समितीच्या वतीने करण्यात येत आहे.